महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत, आठ वाजलेले आहेत. खूप छान वातावरण आहे आणि हे आहे आपलं फार्म हाऊस सकाळी सकाळी. तर बघा सकाळचे मस्त सकाळी सकाळी सूर्यनारायण उगतोय आणि हे आहे आपलं फार्म हाऊस. खूप छान वातावरण आहे आणि आज आम्ही चाललो आहे माझ्या मावशीच्या गावाला. तर बघा किती छान मस्त कडक ऊन पडलेलं आहे सकाळी सकाळी. तर बघा इकडे आहे माठ ठेवलेला. तर मी आम्ही चाललो होतो गावाला आज आणि भडगाव आणि नगरदेवळाच्या मध्ये जो पूल लागतो तर त्या पुलावर आमचा गाडीचा अचानक टायर फुटलं. तर बघा इथं गाडी आम्ही आता मेन रोडमध्ये चढवलेली आहे. तर इथं आम्ही तपास पण केला अगोदर की पा टायर पंक्चरचं दुकान आहे का इथं कुठे, तर नाही बोलले ते. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला नगरदेवळालाच जावं लागेल. मग आम्ही असा विचार केला की नगरदेवळा पण इथून एक दीड किलोमीटर आहे आणि भडगाव पण इथून जवळ आहे. तर आम्ही मग डायरेक्ट गाडीवाल्याकडे गेलो आणि त्या बिचाऱ्याने आम्हाला खूप छान सहकार्य केलं. त्याच्या गाडीमध्ये सीटं बसलेले होते आणि त्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला अर्जंट गावाला जायचं आहे, तर त्यांनी ते सीटं दुसऱ्या गाडीत बसवले आणि आम्हाला त्यांनी लिफ्ट दिली. आणि बघा आता आम्ही ही गाडीमध्ये चढवलेली आहे गाडीमध्ये आणि आता आम्ही चाललो आहे भडगावला. तर वीस वर्षानंतर असा घडला आहे ही घटना. वीस वर्षानंतर आम्ही याच गाडीवर प्रवास करत होतो, पण अजूनपर्यंत असं काही घडलेलं नव्हतं. आणि त्या दिवशी अचानकच टायर फुटलं आमच्या गाडीचं आणि आमची गाडी हळू होती त्याच्यामुळे काही घटना घडली नाही. जर जोरात गाडी राहिली असती तर एखाद्या दिवस आमची गाडी स्लिपसुद्धा झाली असती. तर गाडी हळू झाल्यामुळे आमच्या गाडीला काही तसं काही लागलं नाही किंवा आम्हाला पण काही लागलेलं नाही. आम्ही डायरेक्ट गाडी उभी केली. तर गाडीवालासुद्धा देवासारखा धावून आला आमच्यासोबत. तर ह्या दादाने लगेच आम्हाला मदत केली आणि आता आम्ही चाललो भडगावला. तर बघा हा आहे पूल नगरदेवळाचा आणि या पुलावरच गाडीचा टायर फुटलं. तर हा आहे नगरदेवळा स्टेशनचा पूल आणि ह्या पुलावरतीच आमची गाडीचा टायर फुटलेलं होतं. तर खूप ऊन होतं आणि एका दिवशी उन्हामुळे पण झालं असेल असं, रोड तापला होता. आणि बघा समोरचं पण खूप छान वातावरण आहे. आणि या दादांनी आम्हाला लगेचच लिफ्ट दिली, त्यामुळे आम्ही पटकन निघालो भडगावला. आणि त्या साईडला बघा पूजाचे पप्पा पण बसलेले आहेत. आणि आता इकडे आलेला आहे भडगाव. तर बघा हे भडगावला आहे साई वॉशिंग सेंटर. तर इथं आपण आप- ही गाडी लावलेली आहे. तर आता गाडीवाला बघा मध्ये च चढलेला आहे गाडीमध्ये आणि आता आमची गाडी तर आता खाली उतरवणार आहे.
तर हे साई वॉशिंग सेंटर हे भडगावच्या बाहेरूनच होतं, त्याच्यामुळे पटकन आपल्या गाडीची पण रिपेरिंग सुरू झाली. तर बघा दादा ते आता गाडी आम्हाला उतरवू लागत आहेत. खरंच ड्रायव्हर दादा, खरंच तुमचे खूप धन्यवाद, खूप मनापासून आभार मानते मी. पटकन त्यांनी आम्हाला साथ दिली, नाही तर अशा वेळेस कोणी मदतसुद्धा करत नाही. आणि भडगाव आणि नगरदेवळामध्ये खूप अंतर होता, तेवढ्या दूरून आम्हाला पायी पायी यावं लागलं असतं जर गाडी नाही भेटली असती तर. पण दादांनी पटकन आम्हाला लिफ्ट दिली आणि लगेचच आम्ही भडगावमध्ये आलो. तर आता ते गाडी खाली उतरवत आहेत. तर बघा ते त्यांनी गाडी खाली उतरवली. आणि अशा वेळेस जो आपल्याला मदत मदतीला धावून येतो तोच खरा माणूस पैसेवाला असतो. नाही तर भरपूर जणांजवळ पैसा असतो पण टाईमवर कोणी धावून येत नाही. तर असे पण व्यक्ती काही कामाची नाही आहे आपल्यासाठी. तर हे सुद्धा एक तर ही एक चांगली गोष्ट आहे. आणि एक अनुभव आला आम्हाला की या जगातसुद्धा अजून चांगली माणसं आहेत जे धावून येणारे आहेत ते. तर आता इथं आपली गाडी रिपेरिंगला लावली आणि त्या गॅरेजवाल्या दादांनी लगेच सांगितलं की तुमचा टायर आणि ट्यूब हे दोघंही बदलावे लागतील. तर आता तो काम करतोय, टायर आणि ट्यूब दोघंही बदलत आहे. तिकडे बाजूला पूजाचे पप्पा उभे आहेत. बघा दादाने पटकन रिपेरिंगला सुरुवात केलेली आहे. बघू शकता तुम्ही टायर पूर्ण फुटलेला आहे. तर बघा इथं भडगावच्या बाहेरला ओम साई टायर सेंटर आहे. आणि त्या दादांनी सुद्धा खूप छान मदत केली आम्हाला. जिथं अर्धा पाऊण तास लागला असता तिथं त्यांनी दहा मिनिटातच काम केलं आमच्या गाडीचं. आणि त्यांनी आम्हाला पाणी वगैरे दिलं, चहा दिली, कुठून आलेत काय आलेत सगळे आम्हाला विचारलं त्यांनी. अशा वेळेस खूप कमी लोक मदत करतात. तर बघा इकडे आहे हा ट्यूब आहे, पूर्ण फाटलेला होता हा ट्यूब. ट्यूब आणि टायर दोघी बदलून घेतलेले आहेत. तर आता मी इकडे गॅरेजमध्ये बसलेले, त्यांनी लगेच मला खुर्ची आणून दिली आणि त्यांनी सांगितलं की ताई तुम्ही थोडं बसून घ्या सावलीमध्ये. तर मी गॅरेजमध्ये बसलेले आहे इकडे. आणि बघा समोरचं पण वातावरण खूप छान आहे, पण भरपूर ऊन लागत होतं कारण उन्हाळा सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे ऊन पण भरपूर होतं. आणि एवढ्या उन्हातच आम्ही निघालो गावाला. तर गाडीचं काम पूर्ण झालेलं आहे. बघा त्या दादांनी सगळी रिपेरिंग वगैरे करून दिलेली आहे गाडीची.
आणि मी जात होती मावशीच्या गावाला टिटवीला, कारण मावशीचे सासू वारलेल्या होत्या आणि त्यांच्या तिकडे उत्तर कार्याचा कार्यक्रम होता. आम्ही खूप लेट झालो, तो कार्यक्रम पूर्ण संपला होता, पण काही गोष्टींना नाविलाज असतो. मग आम्ही थोडं उशिरा निघालो. तर बघा आता आपल्या इथं गाडीचं काम झालेलं आहे. आता आम्ही निघालो आता टिटवीला, शिरसमणी टिटवी हे माझ्या मावशीचं गाव आहे. मी तर भरपूर दिवसांनी निघाली होती मावशीकडे, कामात काम दोघी कामं होतील बा असं म्हणून. पण बघा आपण जे काम जे आपण घरूनच प्लॅन करत होतो ते काम कधीच पूर्ण होत नाही. आम्ही भरपूर नियोजन करून निघालो होतो. दोन तीन ठिकाणी पण आम्हाला जायचं होतं, पण काही गोष्टीमुळे काही जाणं झालं नाही. मग आम्ही फक्त टिटवीला मावशीकडेच गेलो. तर आपल्या गाडीचं काम पूर्ण झालेलं आहे. आता आम्ही निघालो टिटवीला. तर काही जास्त मोठा व्हिडिओ नाही झाला, थोडासाच बनवला मी. आणि माझ्या आयुष्यात काय घडलं वीस वर्षानंतर तर मी ते सांगण्याचा प्रयत्न केला, तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर बघा कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.